बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी महाकुंभ सुरू आहेत. ते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आध्यात्मिकला मानणारा हा एक मुख्य जिल्हा म्हणून याकडे बघितलं जातं. वारकरी संप्रदाय असेल, विविध धर्म असेल, अनेक पंथ असेल, या सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आध्यात्मिक कार्यक्रम सुरू असतात. सध्या आपण उभा आहोत भायगाव भायगाव गंगा या ठिकाणी असलेल्या कानिफनाथ महाराजांच्या मंदिरासमोर आणि माझ्यासमोर ही सगळी ग्रामस्थ आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत पी एस पाटील आहेत, शिवसेनेचे ते कार्यकर्त्यांपैकी एक उपतालुका प्रमुख म्हणून ते काम करतात. आणि या ठिकाणी आता एक महत्त्वाचा कार्यक्रम होतोय. आठ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम सुरू असणार आहे. संगीत shivmahapuran katha आणि नवनाथ भक्तिसार या कथेचं या ठिकाणी वर्णन होणार आहे. काय स्वरूप आहे, किती दिवसापासून हा कार्यक्रम होतो, काय सांगाल?
आज या ठिकाणी मी आपल्या चॅनलचं या ठिकाणी स्वागत करतो आणि चौदा गेल्या चौदा वर्षापर वर्षापासून दत्त जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सप्त्याचं आयोजन, कथेचं आयोजन दरवर्षी केलं जातं आणि दिवसेंदिवस या कार्यक्रमाचं स्वरूप वाढतं आहे. आणि यावर्षी धारणखेडा आश्रमाचे नारायण नंद सरस्वती यांचं shivmahapuran आणि नवनाथ कथा, संगीत नवनाथ कथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि दिवसेंदिवस ह्या कार्यक्रमाचं स्वरूप वाढत आहे. आता नारायण नंद सरस्वती यांचा जर कार्यक्रम जर म्हटला तर त्याचं स्वरूप त्याप्रमाणे आम्हाला तयारी करावं लागणार आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्त ज्या फुल ना फुलाची पाकळी या कार्यक्रमात सहभागी सहभाग नोंदवतात आणि निश्चितच मी या चॅनलच्या निमित्तानं परिसरातील सर्व भाविक भक्तांना आव्हान करेल की दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होत असलेली ही shivmahapuran katha व संगीत नवनाथ कथा या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमात कार्यक्रमात सहभागी होऊन शोभा वाढवावी.
आपल्यासोबत या ठिकाणी मृदंगाचार्य आहेत. महाराज, कशा पद्धतीचा कार्यक्रम होतोय तुमच्या गावामध्ये, किती लोक असणार आहेत या कार्यक्रमाला, काय सांगाल?
या कार्यक्रमाला जवळपास पाचशे सहाशे लोक दरवर्षी असतात आणि गेल्या चौदा वर्षापासून हा चौदावं वर्ष आहे आणि भायगाव ग्रामस्थ मंडळी सर्व सर्वांच्या माध्यमातून बाहेरगावून आलेले सर्व मंडळी या कार्यक्रमाला तनाने मनाने धनाने ह्या ठिकाणी सहकार्य करतात. संध्याकाळी भोजनाचीही व्यवस्था असते, सर्व पंक्ती घेणारे या ठिकाणी पंक्तीही घेतात. म्हणून आता थोडा बदल करण्याचं ठरवलेलं आहे. तर आता नारायण नंद सरस्वती महाराज आणि उत्कृष्ट असे त्या ठिकाणी नवनाथ कथाकार आहेत.
आणि हा योग आमचा या ठिकाणी घडून आलेला आहे. महाराजांना आम्ही विनंती केली, त्यांनीही आम्हाला प्रतिसाद दिला, म्हणून अशी दिव्य भव्य कथा या वर्षी होणार आहेत. आणि सर्व गावकरी मंडळी, परिसरातील सर्व मंडळी या कार्यक्रमाला सर्वांनी तनाने मनाने धनाने या ठिकाणी सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. हा कार्यक्रम सर्वांचा आहे आणि ह्या कानिफनाथ मंदिराचं या ठिकाणी जागृत स्थान आहेत. अनेक लोकांना या ठिकाणी कानिफनाथ महाराजांनी अनेक दुःखी असतील, पीडित असतील, ह्या लोकांना त्यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी लोक बरे झालेले आहेत. कोणी पांगळे असेल, कोणी आंधळे असतील, त्यांनाही गुण आलेला आहेत. असं जागृत स्थान असल्यामुळे आणि आमचे तालुका प्रमुख पी एस पाटील यांनीही दरवर्षी सर्व ग्रामस्थ मंडळी आणि सर्व पी एस पाटील हे सर्व विशेष या ठिकाणी सहकार्य करतात. सर्व गावकरी मंडळी, पी एस पाटील, सर्व ग्रामपंचायतील सदस्य सर्वांनाही या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे. सर्व मिळून हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती.
आपल्यासोबत दादा आहेत योगेश त्रिभुवन म्हणून, काय सांगाल, किती वर्षापासूनची तुमची परंपरा आहेत आणि यावेळेला कशा पद्धतीचं स्वरूप आहे कार्यक्रमाचं, थोडक्यात सांगा.
हे बघा, आता आमचे जे आई कानिफनाथाची सेवा करते तशापासून आम्ही म्हणजे बा छोटे होतो, पण जसं मंदिर बांधलं म्हणजे आज चौदा वर्ष पूर्ण झालेले आहे. आणि तसा हा कार्यक्रम आम्ही वर्षाला म्हणजे दत्त जयंतीनिमित्त कार्यक्रम करत असतो. सुरुवातीला नऊ दिवस पारायण करून आणि नऊ दिवस कीर्तन वगैरे ठेवत होतो आम्ही. आता कथा पण असते, तर यावेळेस आता आम्ही नियोजन असं आपले धारणखेडा संस्थानचे मठाधिपती यांच्यावर आपण कथा कथेचं नियोजन केलेलं आहे.
मठाधिपती
महंत नारायणानंद सरस्वतीजी महाराज यांच्या अमृतमय वाणीमधून या ठिकाणी भगवान चैतन्य कानिफनाथांच्या पवित्र दरबारामध्ये गेले चौदा वर्षापासून हा भव्य दिव्य उत्सव संपन्न होत आहे. आणि याही वर्षी आम्हाला विशेष असा आनंद आहे की महंत श्री स्वामी नारायणानंदजी सरस्वतीजी महाराज यांची या ठिकाणी संगीतमय shivmahapuran katha तथा नवनाथ ग्रंथ नवनाथ कथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनांक आठ
आठ डिसेंबर
आठ डि आठ बा आठ बारा दोन हजार चोवीस ते पंधरा बारा दोन हजार चोवीस या काळामध्ये ही भव्य आणि दिव्य अलौकिक स्वरूपामध्ये अशी कथा या ठिकाणी संपन्न होणार आहे. म्हणून आलेल्या सर्व चॅनल चा चॅनलचे जे सर मंडळी आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
साधारणतः आठ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत सुरू असणाऱ्या या आध्यात्मिक महाकुंभामध्ये अनेक ठिकाणचे जी काही अध्यात्माला मानणारी मंडळी आहेत ते या ठिकाणी उपस्थिती लावणार आहेत. आणि आता जसं सांगितलं महाराजांनी आणि पी एस पाटील यांनी सुद्धा सांगितलं आहे की चौदा वर्षापासून सुरू असलेल्या या कार्यक्रमाला गाव आणि परिसरातील अनेक लोक या ठिकाणी हजेरी लावत असतात. संध्याकाळी सात ते रात्री नऊ ते साडेनऊपर्यंत सुरू असणार आहेत shivmahapuran आणि संगीत नवनाथ भक्तिसार ही कथा या ठिकाणी महंत नारायणानंद सरस्वती यांच्या अमृतवाणीतून ही सगळ्यांना श्रवण करता येणार आहे. यासोबतच महाप्रसादाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी असणार आहेत. तर सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आव्हान पी एस पाटील आणि महाराजांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, थांबूया इथेच. नेमकं तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल, अध्यात्माबद्दल काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.